हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Mammadevi lifestyle and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. बेसनाच्या लाडूची रेसिपी सगळ्यांनी सांगितली होती शेअर करा, मग म्हटलं आपण शेअर करूया. इथे सासूबाई बेसनाचे लाडू करत आहे. आता त्याच्यासोबत मी तुम्हाला पुढे सांगते ह्याचं प्रमाण किती, काय, कसं तूप लागतं, कोणकोणते इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया आपण. आता इथे आमच्या सासूबाई मस्तपैकी बेसनाचे लाडू बनवतात आहे. खूप भारी होतात बरं का ह्यांच्या हातचे, एकदम छान. आता ह्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. हा जो ग्लास आहे की नाही, हाच ना हो, हा जो ग्लास आहे ना हा पाव किलोसारखा आहे.
हा
म्हणजे ह्याचे तीन ग्लास लागतात. बेस अर्धा किलोचं बेसनचं लाडू करायचं असेल ना तर हे तीन ग्लास बेसन घ्यायचं सपाट, आणि हेच ह्याच ग्लासच्या मापाने दोन माप दोन ग्लास बारीक रवा घ्यायचा. जाड असेल तर मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे का ना हो.
हा
आणि मग असं छान गुलाबी होईपर्यंत बेसन भारी झालं पाहिजे. बघा हे बेसनच आहे ना हो.
हो.
हां, आणि नंतर मग हे बेसन काढल्यानंतर तूप टाकून, हे सगळं तुपातलं, हे जे पातळ पातळ दिसते ना तुम्हाला, हे सगळं तूपच आहे.
साजूक तूप.
हे बघा पतंजली तूप मी वापरलेलं आहे इथं आमच्या सासूबाईंनी. खूप अप्रतिम पेढ्यासारखे एकदम बेसनाचे लाडू खाल्ले नाही आजपर्यंत, असे लाडू एकदम भारी लागतात, कारण टाळूला चिटकत नाही आणि एकदम पेढ्यासारखा स्वाद. नाही तर काय काय पहिलं मी बेसनाचे लाडू खाल्ले गावाला, कसे हो चिकट असे थोडे टाळूला लागण्यासारखे होत्यात आणि एकदम कच्चे कच्चेच वाटतात. ह्यांची ही गुजरातची पद्धत आहे, म्हणजे हे गुजरातल्या पहिले राहायला होते, तिथूनच त्यांनी ही पद्धत शिकली. आणि ही लाडू सुरुवातीला पगळतात कारण तुपाचे असल्यामुळे, आहे का नाही हो.
हो.
नंतर मग एक दोन दिवसांनी चांगलं सेट होते. आता इथं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, करू शकता तुम्ही, एकदा करून बघा, केल्याशिवाय कळणार नाही. तीन ग्लास बेसनाचं आहे घ्यायचं आणि दोन ग्लास बारीक रवा, आणि रवासुद्धा असाच गुलाबी भाजायचा आहे.
त्याला
रव्याला कमी तूप टाकलं तर चालतं ना,
हा, असं पाण्याने नाही टाकायचं. तो रवा ह्याच्यामध्ये फुलून निघतो एवढ्या तुपामध्ये.
हां, मग रव्याला थोडं कमी तूप असलं तर चालतं.
मग लाल.
आणि छानपैकी हे आता सध्या बेसन भाजणं चालू आहे. रवा भाजलेला आहे आईंनी, भाजलेला आहे, एक ग्लास भाजून झाला आहे. म्हणजे आधी लेअर दिली आहे बेसनाची आणि त्याच्यावर मग टाकले बारीक रव्याची लेअर. आता परत बेसनाची लेअर टाकणार आणि मग परत रव्याची टाकणार. म्हणजे रव्याला तूप कमी लागते पण बेसनाला भरपूर लागते, त्याशिवाय लाडू चांगले होत नाहीत, आहे का नाही हो.
हो, आम्हाला हे असेच लाडू लागतात.
मस्त बघा इथे छानपैकी बसलेले आहेत, <laughs> बसून केलेले आहेत लाडू, कारण ह्याला खूप हलवावं लागतं ना.
पाय दुखतात.
मी शिकून घेणार आहे, मी एकदा केले होते पण माझे बरोबर झाले नव्हते. मग ह्या सासूबाई म्हणायला मीच करते, तू बघ आपला व्हिडिओ घे आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सांग. छानपैकी बघा असं काजू बदाम पण तुम्ही लावू शकता बांधल्यानंतर.
त्याच्यात काजू, बदाम, चारोळी.
आता बांधल्यानंतर तुम्हाला दिसेल थोड्या वेळाने, आपण बघूया आता हे झाल्यानंतर. हां, सगळे लेअर टाकल्यावर.
त्याला आता काढते काढते.
हां, बेसनाची झाली, नंतर रव्याची झाली, आता परत बेसनाची लेअर ह्याच्यावर टाकणार आहे बघा ही अशी.
बेसनाची लेअर परत टाकणार आहे, अशी टाकून द्यायची. परत ह्याच्यानंतर काय भाजणार?
रवा.
रवा. आणि त्याच्यानंतर मग झालं ना, मग
पुन्हा अजून बेसन. हा, आणि मग नंतर साखरेमध्ये घ्यायची वेलदोडे.
पिठी साखर टाकायची नंतर.
हा, आम्ही घरीच पिठी साखर करतो.
हां, वेलदोडे पण मग त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही टाकू शकता. बघा ही अशी पातळ अशी पातळ लेअर होते बघा.
भाजून.
पण लय खास लागतात बरं का खायला असं वाटतं, पण एकदम पेढ्यासारखं दो आठ काय चार दिवसाचा लाडू संपून जायचं, एवढं भारी लागतं हे. फक्त प्रमाण लाडू आहे तुपावरती अवलंबून. तुपात जर असे केले तर खूप छान लागतील, एकदम भारी लागतात लाडू. तयार झाल्यानंतर तुम्ही बघाच खाऊन. मनस्वीला तर लय आवडतं. ह्या मनस्वी हे ना, बघा मनस्वी थांबलेलीच आहे, गेलीच नाही हलवण्याचं आहे का नाही मनस्वी?
हो, कष्ट जास्त आहे याच्यात.
आवडतात ना तुला?
खूप आवडतात.
काय तुम्ही आता हे बघा, हे बेसन भाजल्यानंतर हे असा रवा टाकायचा.
टाकलं.
दोन ग्लास रवा, तीन ग्लास बेसन, आणि एका पाठोपाठ एक भाजायचं.
हो.
पहिलं बेसन भाजून घ्यायचं तुपात. ब तूप टाकायचं मात्र अर्धा किलो तूप लागते, ते अर्धा किलो तूप ह्याच्यात संपवायचं आहे का नाही हो?
हा हा.
संपवाच लागते तवाच हे लाडू चांगले होतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल लयच तूप नको तर थोडं कमी करा त्यापेक्षा, अर्धा किलोपेक्षा. पण आम्ही तर अर्धा किलोमध्येच करतो, त्यामुळे लाडू खूप भारी होतात.
बेसन कर
पगळतात पगळतात ते लाडू, पण एक दोन दिवसांनी पुन्हा सेट होतात.
करपूच देत नाही.
मी तुम्हाला आधीच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवले बेसनाचं, पण परत एकदा दाखवीन सेट करताना. लागतो एकदम आहे का नाही हो?
हो, ओरिजिनल.
आणि मंद गॅस ठेवायचा, मध्येच फास्ट करायचा आपल्याला वाटेल तसा. आता पडलंय गॅसवर सगळं, तेवढं दुर्लक्ष करा. आणि गुलाबी तेवढं छान भाजून घ्यायचं, तेवढं चांगलं भाजून.
ते पडतच.
पहिलं बेसना बेसनाचा लेअर भाजायचा तूप टाकून छान गुलाबी होईस्तोवर, तुम्हाला आधी दाखवलंच असेल. नंतर मग रवा, पुन्हा बेसन, पुन्हा रवा आणि शेवटी परत बेसन.
हा.
म्हणजे असे तीन लेअर बेसनाच्या ग्लासचे आणि दोन लेअर रव्याचे. एकदम सोपं आहे आणि एकदम इझी आहे. आणि ताटात परातीत अशा काढून घ्यायचं, थांबा दाख काढून घ्यायचं. आणि नंतर ह्याच्यात पिठी साखर वेलची पूड टाकायचं, मग ते घट्ट होत्यात आणि छानपैकी तुपातले लाडू अजिबात टाळूला चिटकत नाही आणि काहीच नाही. एक खाल्ला की अजून खाऊ वाटतोय. मनस्वीला तर जीव की प्राण आहे बेसनचं, म्हणून आधी दिवाळीची सुरुवात केली बेसनाच्या लाडूपासूनच. सासूबाई हलवते, मनस्वी काय तिथनं हल्ली नाही, जोपर्यंत लाडू होत नाही तोपर्यंत काय हलत नाही आहे ती. आता झालं लाडू होतच आले, ठेव तसं खाली पडेल मनस्वी, तसं नाही करायचं. चला लाडू झाला की तुम्हाला दाखवेन मग मी. हां, हे बघा असा गुलाबी होस तर भाजायचा आहे का नाही?
हम्म. मगाचा पण रंग बघा आणि आत्ताचा बी बघा.
हां,
घेतल्या घेतल्या सुरुवातीचा.
असा गुलाबी होस तर भाजायचा,
कमीत कमी गोड खायचं असेल ज्यांना तर चारशे ग्राम साखर पाहिजेच.
म्हणजे चारशे ग्रॅम साखर टाकायची.
हां, मी सध्या पाव हां, तुम्हाला किती
आपल्या गोडावर अवलंबून आहे, पाव किलो तर पाव किलो, नाही तर
जास्त लागतं.
जास्त.
पिठी साखर टाकली ना की लाडूमध्ये मग कसं घट्टपणा यायला सुरुवात होते. पण शक्यतो हे तुपाचे असल्यामुळे काय थोडेफार पगळणारच. थोडं प्रमाण तुपाचं कमी केलं तरी चालेल किंवा एखादं थोडं रवा किंवा बेसन थोडं वाढवलं तरी चालू शकते, म्हणजे काय थोडा घट्टपणा येईल. बघा इथे थोडासा घट्टपणा आलेला आहे, पण शेवटी तूप असल्यामुळे कसं आपण जेव्हा लाडू बांधतो की नाही, थोडा हाताचा गरमावा म्हणजे उष्णता लागली हाताची की थोडेफार पगळतात, पण खायला एकच नंबर. थंडीच्या दिवसात, पावसाच्या दिवसात असं हे जर लाडू खाल्ले ना तर शरीराला एक प्रकारचं ताकद आल्यासारखं वाटतं. मनस्वीला शेंगदाण्याचे आणि बेसनाचे लाडू आम्ही हमखास पावसात आणि थंडीत करतो, कारण तिला खूप म्हणजे खूप आवडतात. घरात वयस्कर किंवा लहान मुलं कुणीही असलं तरी हे खाऊ शकतं, कारण हे एक ताकदच आहे ह्याच्यामध्ये, कारण तूप वगैरे जास्त चांगलं आणि रवा वगैरे शरीराला चांगलाच असतो. आणि तुम्ही असं पिस्ता वगैरे काजू बदाम वगैरे लावू शकता. लहान मुलं, वयस्कर लोकांसोबत आपणसुद्धा हे लाडू खाऊ शकतोच बरं का. खूप अप्रतिम लागतात आणि मस्त होतात एकदम छान प्रकारे. त्यामुळे हे लाडू थोडेफार पगळतात पण खायला एकदम टेस्टी लागतात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा तुमच्या नातेवाईकांमध्ये, त्यांनासुद्धा ही रेसिपी कळेल, कारण ही वेगळीच रेसिपी आहे. मलासुद्धा ही नवीनच वाटली होती पहिल्यांदा आणि अशा मस्तपैकी सुंदर लाडू तयार होतात. चला पुन्हा भेटू पुन्हा आपण नवीन रेसिपीसोबत. Bye bye.